शेतजमिनीच्या वादांवर उपाय आखण्यात आलेला आहे. सलोखा योजनेला 2 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सलोखा योजनेला 2 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. एका शेतकऱ्याची जमीन दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर झाल्यानं वाद निर्माण होत होता आणि तो मिटवण्यासाठी 1000 मुद्रांक शुल्क आणि 1000 नोंदणी शुल्क आकारत जमीन हस्तांतरणास परवानगी देण्यात येणार आहे. 1 जानेवारी 2027 पर्यंत योजनेस मुदतवाढ देण्याचा बावनकुळे यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, ही महत्त्वपूर्ण निर्णय म्हणावा लागेल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला आहे.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आपण बघितलं तर महाराष्ट्रातील हजारो कुटुंबातील शेतीचे वाद व तंटे मिटवणाऱ्या सलोखा योजनेला आता 2 वर्षाची मुदत ही देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं 2027 पर्यंत ही मुदतवाढ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला आहे आणि याबाबत आपण शासन निर्णय देखील जारी करण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर शेतजमिनीचा ताबा वहिवाटीबाबत शेतकऱ्यांमध्ये असले आपापसातील वाद, परंपरागत तंटे, कुटुंबातील व्यवस्थित गैरव्यवहार आणणारी मोठी वादग्रस्त प्रकरणं ही मिटवण्यासाठी या सकल योजनेच्या कमीचं वरदान ठरलेली आहे. आणि आपण या योजनेत यश पाहून महसूल मंत्र्यांनी बावनकुळे यांनी 2 वर्षाची ही मुदतवाढ ही केलेली आहे. आणि आपण बघितलं शेतीचे वाद मिटवण्यासाठी एरवी येणारा मुद्रांक व नोंदणीचा खर्च हा मोठ्या प्रमाणात होता, पण या योजनेतून केवळ फक्त 2000 रुपये इतका नाम मात्र केल्याने या योजनेला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आपली ही योजना बंद करू नये अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना केलेली आहे. त्यामुळे महत्त्वाचा निर्णय हा चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला आहे. आणि या अतिशय कुटुंबाची जटिल अशी 107 शेतीचे आपापसातील वाद तसेच शेतजमिनीचे अदलाबदलीचे प्रकरण हे निकाली लागलेले आहेत आणि त्यामुळे मोठा निर्णय हा घेतलेला आहे. आणि या सुमारे 8
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आणि तपशील जाणून घेऊ.